नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि जयपूरमधली गुलाबी गुलाबी सकाळ, कारण जयपूरमध्ये सगळं काही इथे गुलाबी गुलाबी दिसतंय. तर आज आहे दुसरा दिवस. तर आम्ही khatu shyam मंदिराचं दर्शन करण्यासाठी निघणार आहोत आता. जयपूरपासून ते म्हणजे दोन तीन तास सांगतात ते. तर आम्ही आता निघतोय, आधी नाश्ता वगैरे करू आणि मग त्याच्यानंतर बसने जाणार आहे.
आम्ही आता मेट्रो स्टेशनला आलो आहे आणि तिकडून बघा मेट्रो येते. बघा सकाळचे दहा सव्वा दहा झालेले आहेत, तरीसुद्धा इतकं धुकं होतं. म्हणजे जयपूरमध्ये आल्यापासून आम्हाला अजिबात ऊनच भेटलं नाही. तर आज तर पावसाचं वातावरण पण दिसत होतं. तर आता इथे मेट्रो स्टेशनवर आलो आहे आम्ही. मेट्रो स्टेशन, रेल्वे स्टेशन हे आमच्या हॉटेल रूमपासून अगदी वॉकिंग डिस्टन्सलाच होतो, त्याच्यामुळे आम्ही इथे पायीच आलो. आणि म्हणजे रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूलाच खूप सारे हॉटेल्स आहेत, तर तिथेच आम्ही हॉटेल रूम बुक केलेली होती. तर मी तुम्हाला टॉप व्ह्यू दाखवते मस्त मेट्रो स्टेशनवरून. मस्त अशी हिरवी हिरवीगार झाडं आणि सगळीकडे असे पिंक कलरचे घरं, नंतर ब्रिज वगैरे सुद्धा याला असा गेरू कलर जो असतो ना तसा दिलेला होता. तर इकडून आली आता आमची मेट्रो ट्रेन. तर आम्ही आता मेट्रोने बस स्टेशनपर्यंत जाणार आहोत. तर खाटुश्याम मंदिरात जाण्यासाठी भरपूर सारे म्हणजे गव्हर्मेंट बससुद्धा असतात आणि बस स्टेशनच्या बाहेर प्रायव्हेट बससुद्धा असतात. तर आपण प्रायव्हेट बसने किंवा गव्हर्मेंट बसने सुद्धा जाऊ शकतो.
तर आता आम्ही प्रायव्हेट बसमध्ये बसलो आहे खाटुश्याम मंदिरात जाण्यासाठी. तर आम्हाला पावणे दोन तास तरी लागतील. आणि बाहेर तुम्ही बघू शकता इथे पाऊस पडतोय बाहेर.
तर आम्ही बस स्टेशनवर आलो आणि त्यानंतर पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे आम्हाला कुठे प नाश्ता वगैरे करायला चान्स मिळालाच नाही. तर आम्ही तिथेच पफ घेतले आणि बसमध्येच नाश्ता केला आणि त्यानंतर बस निघाली. बस निघाल्याबरोबरच इतका म्हणजे जोरात मुसळधार पाऊस पडायला सुरुवात झाली की म्हणजे असंच आम्हाला थोडं टेन्शन आलं की पुढचा प्रवास कसा होईल वगैरे काय आणि दर्शन होईल का नाही, हे पण आम्हाला खूप असं मनात होतं. आणि खरं म्हणजे आमचा आजचा प्लॅन जो होता तो आम्हाला सालासर बालाजी मंदिरात पण जायचं होतं, पण म्हटलं एका दिवशी सगळं होईल का नाही, किंवा आम्हाला स म्हणजे रिटर्न आम्हाला जयपूरला पण यायचं होतं. तर त्यामुळे फक्त आम्ही खाटूश्यामचाच प्लॅन केला होता. पण बसमध्ये आमच्या शेजारच्या सीटवरच एक दादा होते, तर ते जयपूरचे परमनंट राहणारेच होते, त्यामुळे त्यांना बरीच आयडिया होती. आणि गप्पा गप्पांमध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं की म्हणजे तुम्ही खाटुश्याम मंदिरात किंवा सालासर बालाजी मंदिरात एकाच दिवशी जाऊ शकतात किंवा तसं तुमचा प्लॅन होऊ शकतो. त्यामुळे आम्ही आमचा प्लॅन चेंज केला आणि आम्ही उतरलो एका रिंग स्टॉपवर. तर हा रिंग स्टॉप आहे. तर या स्टॉपपासून आपल्याला बालाजी मंदिरात जाण्यासाठी बसेस सहज मिळतात. आणि बघा ही एक बस येते, मिराज नाव आहे त्याच्यावर. तर ही बस बालाजी मंदिरात जाण्यासाठीच होती, तर आम्ही या बसने गेलो होतो. तर खाटुश्याम मंदिरात जाण्याचा आणि सालासर बालाजी मंदिरात जाण्याचा एकच रूट आहे.
त्यामुळे खाटुश्याम मंदिराचा मंदिरात जाण्यासाठी आणि सालासर बालाजी मंदिरात दर्शन करण्यासाठी आपण वन डे प्लॅन सहज करू शकतो. तर आम्हाला रिंग स्टॉपपासून जवळपास म्हणजे पावणे तीन तास तरी लागले होते. आणि मध्ये सीकर एक बस स्टेशन असतं, तर सीकर जिल्ह्यापासून खाटुश्याम मंदिर अगदी जवळ आहे. तर आम्ही उतरलो आता सालासर बस स्टेशनला. तर हे सालासर बस स्टेशन आहे आणि उतरायच्या आधीच काही अर्धा तास अगोदरच पाऊस बंद झाला. तर आम्हाला हे खूप भारी वाटलं की पाऊस बंद झाला आणि दर्शन वगैरे सुद्धा होईल. आणि खूप छान असं थंडगार वातावरण होतं आणि त्यात मस्त गरमागरम चहाचा आस्वाद घेतला इथे. त्यानंतर आम्ही निघालो मंदिरात जाण्यासाठी. तर हा मंदिरात जाण्याचा रस्ता आहे आणि बस स्टेशनपासून मंदिरात जाण्यासाठी फक्त पंधरा ते वीस मिनटं लागतात. तर आपण पायी पायी सहज जाऊ शकतो. तर salasar balaji mandir हे Rajasthan मधील अतिशय प्रसिद्ध मंदिर आहे आणि सालासर हे एक गाव आहे, म्हणजे गावाचं नाव आहे आणि बालाजी हे आपले हनुमान भगवान यांचंच रूप आहे.
हे आलं बघ बालाजी. पुढे बघ. हे काही इथे बालाजी.
इथे भगवान बालाजी यांना अशा प्रकारचे लाल झेंडे, त्याचबरोबर बुंदी किंवा बुंदीचे लाडू, तिळगुळ, मिठाई अशा प्रकारचा प्रसाद चढवला जातो. तसेच नारळ म्हणजे असे लाल कपड्यात बांधून नारळ अर्पण केला जातो. तर इथे आम्ही प्रसाद घेतला बुंदीचा, त्यानंतर नारळ, फुलं, फुलांच्या माळा वगैरे घेतला आणि दर्शनासाठी निघालो.
आतमध्ये मंदिर पूर्ण चारी बाजूंनी सोन्याने सजलेलं होतं आणि अतिशय शांत प्रसन्न वातावरण इथं होतं. दर्शन झाल्यानंतर इथे समाधीस्थल आहे बालाजी महाराजांचं. त्यानंतर इकडे बाजूला अग्निकुंड आहे, म्हणजे इथे वर्षानुवर्षे अग्नी इथे जळत राहते आणि इथली जी राख आहे तर ती खूप अतिशय महत्त्वाची आणि पवित्र मानली जाते. तर त्यामुळे इथली राख लोक घरी घेऊन जातात. बालाजी मंदिर हे Rajasthan मधील प्रसिद्ध मंदिर आहे आणि इथे लोकांच्या खूप जास्त प्रमाणात मान्यता असतात आणि त्या पूर्ण देखील होतात. तर त्यामुळे इथे वर्षानुवर्षे कायम गर्दी असते, दर्शनासाठी लोक येत असतात. तर आमचं सुद्धा खूप छान दर्शन झालं, खूप जास्त गर्दीही नव्हती.
तर आमचं बालाजीचं दर्शन झालंय.
हे बी मी मला सायकल.
आता आम्ही खाटुश्याम मंदिरात जाणार आहे. तर आम्ही पुन्हा एकदा आता तिथून प्रायव्हेट बसने जाणार आहे. आणि आम्ही काय काय घेतलं बालाजी मंदिरात? काय काय घेतलं दाखव.
नाही, हे माझे दोघं आहे.
नाही, हे माझं आहे.
नाही, हे मम्माचं आहे, हे माझं बी आहे. हे
असं दाखव ना, दाखव ना असं.
हे बघ.
हा मिकी माऊस आहे का तो? काय
हा मिक्की माऊस आहे.
नीट दाखव, नीट दाखव. हा मिकी माऊस आहे. अजून काय? ही हा हा गदा आहे, छोटूसा गदा.
हा गदा आहे. आता आणि हे हे बघा, हा असली गदा आहे.
आणि हा एक मोठा गदा घेतला. जय श्रीराम.
तर इथे ना जाता जाता अगदी वेगळीच झाडे दिसत होती, म्हणजे जसं अगदी कोरडं झालेलं झाड असतं ना किंवा नवीन पालवी फुटते, नवीन पानं वगैरे येतात, ते अशी झाडं दिसत होती. पण ती झाडं आम्हाला म्हणजे काही ठिकाणी ठीक असेल, पण प्रत्येक ठिकाणी दिसत होतं. पण नक्की त्या झाडांना ना काय म्हणतात किंवा का लावली असेल ते काही समजत नव्हतं. जर तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगू शकतात की ही झाडे कोणती आहेत. तीन बाण के धारी कलियुग के अवतारी श्री कृष्ण के दानी हारे का सहारा खाटूश्याम हमारा अशा विश विशिष्ट नावांनी ओळखल्या जाणाऱ्या श्री श्यामबाबांची कथा सुरू होते ती महाभारतापासून. श्री श्यामबाबांना पूर्वी बार्बरिक नावाने ओळखले जायचे. ते घटोत्कचचा मुलगा होते. ते लहानपणापासूनच अतिशय शूर आणि महान योद्धा होते. त्यांनी आपली आई आणि श्रीकृष्ण यांच्याकडून युद्धकला शिकली होती.
त्यांनी घोर तपश्चर्या करून नवदुर्गेला प्रसन्न केले होते आणि वरदान मागितले होते. तर श्री शक्तिदेवीने वरदानामध्ये त्यांना तीन अतुलनीय बाण प्राप्त करून दिले. अशा प्रकारे तीन बाणांच्या नावाने त्यांना tin baan ke dhari असे प्रसिद्ध नाव प्राप्त झाले. अग्निदेवांनी प्रसन्न होऊन त्यांना एक धनुष्यबाण दिले, जे त्यांना तिन्ही लोकांमध्ये विजयी करू शकले. कौरव आणि पांडवांमध्ये महाभारताचे युद्ध अपरिहार्य झाले होते. ही बातमी बर्बरिकला मिळाल्यावर युद्धात सामील होण्याची इच्छा जागृत झाली. आपल्या आईकडून आशीर्वाद घेण्यासाठी ते त्यांच्या आईकडे गेल्यावर त्यांनी हरलेल्या बाजूने साथ देण्याचे आश्वासन त्यांच्या आईला दिले. ते आपल्या निळ्या रंगाच्या घोड्यावर तीन बा तीन बाण आणि धनुष्य घेऊन स्वार होऊन कुरुक्षेत्राच्या रणभूमीकडे निघाले होते. तेव्हा भगवान श्रीकृष्ण यांनी ब्राह्मणाच्या वेशात बर्बरिकाबद्दल जाणून घेण्यासाठी त्यांना थांबवले आणि ते भक्त फक्त तीन बाणांसह युद्धात सामील होण्यासाठी आले आहे हे जाणून भगवान श्रीकृष्ण त्यांच्यावर हसले. हे ऐकून बार्बरिकने उत्तर दिले की शत्रूच्या सैन्याला पराभूत करण्यासाठी फक्त एक बाण पुरेसा आहे आणि असे केल्यावर तो बाण परत तुनीरकडे येईल. तिन्ही बाण वापरल्यास संपूर्ण विश्वाचा नाश होईल. हे जाणून भगवान श्रीकृष्णाने त्याला त्यांना या झाडाची सर्व पाने म्हणजे पिंपळाच्या झाडाची पाने टोचून दाखवण्याचे आव्हान दिले. तर दोघेही पिंपळाच्या झाडाखाली उभे होते. तेव्हा बार्बरिकने आव्हान स्वीकारले आणि आपल्या ट्युनीरमधून एक बाण काढला आणि देवाचे स्मरण करून झाडाच्या पानांवर सोडला. थोड्याच वेळात बाण झाडाच्या सर्व पानांना छेदून श्रीकृष्णाच्या पायांमध्ये प्रदक्षिणा घालू लागला, कारण भगवान श्रीकृष्णाने आधीच एक पान त्यांच्या पायाखाली लपवून ठेवलेले होते आणि जसे त्यामुळे ते पा ते बाण भगवान श्रीकृष्णांच्या पायांभोवती प्रदक्षिणा घाल घालत होते. तेव्हा बर्बरिक म्हणाले की भगवान श्रीकृष्ण, तुम्ही तुमचा पाय काढून घ्या, नाहीतर हा बाण तुमच्या पायालाही टोचेल. त्यानंतर श्रीकृष्णाने बर्बरिकला विचारले की तो कोणत्या बाजूने युद्धात सामील होणार आहे. बर्बरिकाने आपल्या आईला दिलेल्या वचनाची पुनरावृत्ती केली आणि सांगितले की जो पक्ष कमकुवत आहे आणि युद्धात पराभूत झाला आहे त्या त्याला मी पाठिंबा देईल. भगवान श्रीकृष्णांना माहीत होते की युद्धात कौरवा कौरवांचा पराभव निश्चित आहे आणि म्हणूनच जर बर्बरिकाने त्यांना साथ दिली तर त्याचा परिणाम चुकीच्या बाजूने होईल. म्हणून ब्राह्मणाच्या रूपात श्रीकृष्णाने शूर बर्बरिकाकडे दानाची इच्छा व्यक्त केली. बर्बरिकाने त्यांना वचन दिले आणि देणग्या मागण्यास सांगितले. ब्राह्मणाने त्यांच्याकडे मस्तक दान मागितले आणि तेव्हा शूर बर्बरिक क्षणभर चकित झाले, पण त्यांच्या शब्दावर ते टिकू शकले नाही. वीर बर्बरिक म्हणाले की सामान्य ब्राह्मण असे दान मागू शकत नाही, म्हणून त्याने ब्राह्मणाला त्यांच्या वास्तविक स्वरूपाची जाणीव करून देण्याची प्रार्थना केली. ब्राह्मण रूपातील श्रीकृष्ण त्यांच्या मूळ स्वरूपात आले आणि श्रीकृष्णाने बर्बरिकाला मस्तक दान मागण्याचे कारण समजावून सांगितले की युद्ध सुरू होण्यापूर्वी तिन्ही लोकातील सर्वश्रेष्ठ क्षत्रियाचे मस्तक युद्धभूमीवर पूजेसाठी अर्पण करावे लागते. त्यामुळे त्यांना तसे करणे भाग पडले आणि बर्बरिकाने त्याला म्हणजे आणि बर्बरिकाने मस्तक दान केले. ते त्यावेळेस बर्बरिकाने त्यांना प्रार्थना केली की त्यांना शेवटपर्यंत युद्ध पाहायचे आहे. श्रीकृष्णाने त्यांची विनंती मान्य केली आणि या बलिदानावर प्रसन्न होऊन श्रीकृष्णाने बर्बरिकाला युद्धातील सर्वोत्तम वीर ही पदवी दिली. रणांगणाच्या जवळ एका टेकडीवर त्यांचे मस्तक सुशोभित केले, जिथून बर्बरिक संपूर्ण युद्धाचा आढावा घेऊ शकत होते. फाल्गुन महिन्याच्या द्वादशीला त्यांनी मस्तक दान केले होते, म्हणून त्यांना मस्तकदाता असे म्हटले गेले आहे. महाभारत युद्धाच्या शेवटी पांडवांमध्ये असा वाद झाला की युद्धातील विजयाचे श्रेय कोणाला जाते. श्रीकृष्णाने त्यांना त्यांना सांगितले की बर्बरिकाचा मस्तक संपूर्ण युद्धाचा साक्षीदार आहे, म्हणून त्याच्यापेक्षा चांगला न्यायाधीश कोण असू शकतो. सर्वांनी सहमती दर्शवली आणि ते टेकडीकडे निघाले. तेथे पोहोचताच बर्बरिकाच्या मस्तकाने उत्तर दिले की युद्धात विजय मिळवण्यासाठी भगवान श्रीकृष्ण हे सर्वात मोठे पात्र आहेत. त्यांचे शिक्षण, उपस्थिती, रणनीती हे निर्णायक घटक होते. रणांगणात शत्रूच्या सैन्याला कापत असलेले आपले सुदर्शन चक्र त्याला त्यांना फक्त दिसले, असे बर्बरिकाने सांगितले. श्रीकृष्णाच्या आज्ञेवरून महाकाली शत्रू सैन्याच्या रक्ताने माखलेले प्याले खात होती. वीर बर्बरिकाच्या महान बलिदानावर श्रीकृष्णाने म्हणजे भगवान श्रीकृष्ण खूप प्रसन्न झाले आणि वरदान दिले की कलियुगात तू श्याम म्हणून ओळखला जाईल, कारण त्या युगात हरलेला हरलेल्याला आधार देणाराच श्याम धारण करण्यास तू सक्ष सक्षम आहे. त्यांचे मस्तक खातूनगर येथे पोरण्यात आले, म्हणून त्यांना khatu shyam baba असे म्हणतात. त्या ठिकाणी येणारी एक गाय रोज आपल्या स्तनातून दुधाची धारा ओतत होती. नंतर उत्खननानंतर डोके उघड झाले, जे काही दिवस ब्राह्मणाकडे सुपूर्द केले गेले. एखादा खाटूनगरच्या राजाला स्वप्नात मंदिर बांधण्याची व शीश मंदिरात सुशोभित करण्याची प्रेरणा मिळाली. नंतर त्या ठिकाणी मंदिर बांधण्यात आले आणि कार्तिक महिन्याच्या एकादशीला शीश मंदिरात सजावट करण्यात आली, जे श्यामबाबांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. खाटुश्याम बाबांना आवडणारे गुलाबाचे फूल, मोरपीस, बासरी असं सर्व काही आम्हाला इथे मंदिरात आल्यानंतर दिसत होतं. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई, चुरमा, बुंदीचे लाडू, तर हे सर्व खाटुश्याम बाबांना अर्पण केलं जातं. त्यानंतर त्यांना अत्तरसुद्धा अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे लोक त्यांना अत्तरसुद्धा अर्पण करत असतात. तर इथे येईपर्यंत आम्हाला संध्याकाळ झाली होती, सात साडेसात तरी वाजले होते आणि पावसाळे पावसामुळे वातावरण इतकं थंड झालं होतं की म्हणजे खाली आम्हाला चालणं मुश्किल होत होतं, कारण चप्पल वगैरे आम्हाला तिकडे जिथे जिथे प्रसाद घेतला तिथेच काढल्या होत्या आणि बाहेरच मंदिरापासून बरंचसं दूर होतं, तिथे चप्पल वगैरे सुद्धा काढायच्या होत्या.
Khatu Shyam मंदिर हे Rajasthan राज्यातील सीकर जिल्ह्यात स्थित आहे. द्वापार युगात बार्बरिक यांना भगवान श्रीकृष्णांकडून मिळालेल्या वरदानानुसार कलियुगात त्यांची श्याम नावाने पूजा केली जाते. म्हणजेच बर्बरिक यांना भगवान श्रीकृष्णांचा अवतार मानला जातो, त्यामुळेच त्यांना khatu shyam असे म्हटले जाते. जय श्री श्याम, khatu shyam baba की जय, खाटू नरेश की जय अशा विविध नावांनी त्यांचा जयघोष केला जातो. येथे प्रत्येकाच्या मनात, ध्यानात, अंतःकरणात फक्त श्यामबाबांविषयी असलेली भक्ती, भाव आणि प्रेम येथे दिसून येत होतं. सर्व जग हारून आलेला माणूस येथे श्यामबाबांसमोर नतमस्तक होतो. श्यामबाबांची खऱ्या मनाने आणि प्रेमाने पूजा केली तर त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्यांचे सर्व कार्यसुद्धा सफल होतात असे मानले जाते. तर हा आहे श्यामबाबांचा दरबार. तर अगदी काही मिनिटातच आम्ही बाबांचं दर्शन घेतलं आणि तिथे गर्दीमुळे जास्त उभं राहू देत नाही. इथे नेहमीच गर्दी असते आणि खास एकादशीच्या दिवशी तर प्रचंड गर्दी असते. पण आमचं दर्शन खूप छान झालं, कारण आम्ही ज्या लाईनीत उभं होतो तर त्या लाईनीत म्हणजे जिथं गर्दी नव्हती जास्त, तर त्यामुळे आम्हाला तिथे व्यवस्थित उभंही राहता आलं. दर्शन घेतलं, बाबांना प्रसाद दाखवला आणि आम्ही पुढे निघालो. तर इथे श्यामकुंड आहे, तर आम्ही तिथे आता चाललोय आणि जाता जाता तुम्हाला दाखवते. इथे खूप छान छान वस्तू दिसत होत्या, म्हणजे राजस्थानी स्पेशल. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांचे वस्त्र इथे भरपूर सारे प्रकारचे होते. नंतर श्यामबाबांच्या मूर्ती होत्या आणि खूप छान छान सजवलेल्या. त्याच्यानंतर त्यांचे वस्त्रसुद्धा खूप सुंदर होते. तर आपण जेव्हाही बाबांचं दर्शन घेण्यासाठी येतो किंवा मंदिरात येतो तर इथून म्हणजे आपल्यासोबत आठवण म्हणून किंवा बाबांचा आशीर्वाद म्हणून एकतरी वस्तू आपण घेऊन जावी असं म्हटलं जातं.
तर आता आम्ही इथे म्हणजे चाललो आहोत सगळ्या वस्तू बघत बघत आणि आता लवकरच इथे श्यामकुंडसुद्धा येईल. तर आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर सुंदर मूर्ती होत्या. तर मला मूर्ती घेण्याची खरंच खूप इच्छा होती, पण कसं आहे आपण म्हणजे देवाऱ्यात आणून फक्त ठेवायचं नसतं, तर त्या रोजच्या रोज आपली व्यवस्थित पूजा, तशी सेवा वगैरे सर्व काही झालं पाहिजे. आणि आपण कोणत्याही देवाची मूर्ती आणून नुसतं म्हणजे ठेवलं नाही पाहिजे, आपण त्याबद्दल सर्व काही माहीतसुद्धा असलं पाहिजे. तर त्यामुळे मी मूर्ती वगैरे तर नाही घेतली, फक्त एक छोटंसं किचन घेतलं जिथे श्यामबाबांचं नाव आणि त्यांचा फोटोसुद्धा आहे. तर एक आठवण म्हणून आणि बाबांचा आशीर्वाद म्हणून ते घेतलं होतं. तर आजचा दिवस जो होता तर तो शनिवारचा दिवस, म्हणजे आदल्या दिवशीच एकादशी होती. तर एकादशीच्या दिवशी तर आम्हाला जमलं नाही आणि आज होता शनिवार, तर शनिवारच्या दिवशी आमचं बालाजीचं म्हणजे बजरंगबलीचं दर्शनही झालं. आणि सकाळी तुम्हाला दाखवलं खूप मुसळधार पाऊस होता, त्यामुळे आम्हाला थोडंसं टेन्शन होतं, प्रवास कसा होईल, दर्शन होईल की नाही. पण देवाने आमच्याकडून ते सगळं करून घेतलं, म्हणजे दोघंही दर्शन अगदी व्यवस्थित झाले. दोघं दर्शनच्या वेळेस आमचं म्हणजे मंदिरात येण्याच्या वेळेस पाऊस बंद होता आणि आत्ताही पाऊस बंद आहे. तर खूप छान आम्हाला इथे फिरता पण येत होतं आणि दर्शनसुद्धा व्यवस्थित झालं. तर आता इथे आम्ही श्यामकुंडपर्यंत येऊन पोहोचलोय. तर हे आहे श्यामकुंड. तर असं म्हणतात की इथे म्हणजे बाबा श्याम यांचं मस्तक इथे सापडलं होतं आणि ज्यावेळेस ते म्हणजे ही जागा खोदली गेली होती तर तिथून म्हणजे पाणी खूप प्रमाणात निघालं होतं, तर त्यामुळे इथे त्याला श्यामकुंड असं नाव देण्यात येतं. आणि इथे लोक स्नान करतात आणि म्हणजे या पाण्याने लोक आजारमुक्त होतात, रोगमुक्त होतात किंवा जे आपले काही संकट असतील, दुःख असतील तर ते सुद्धा दूर होतात. तर त्यामुळे ते लोक अवश्य इथे स्नानासाठी येत असतात. त्यानंतर रात्रीचे नऊ वाजले होते, तर इथे आम्ही एक हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबलो. जर आपल्याला रात्री उशीर जरी झाला तरी इथे आजूबाजूला बरेचसे हॉटेल्स वगैरे आहेत. मग आपल्याला म्हणजे उशीर झाला तरी आपण इथे राहण्याची सोय असते, जेवणासाठी आपण इथे थांबू शकतो. त्यानंतर बसेस वगैरे सुद्धा अवेलेबल अवेलेबल असतात रात्रभर. तर जयपूरला जाण्यासाठी सुद्धा म्हणजे प्रायव्हेट बस वगैरे सुद्धा असतात आणि इथे आश्रम वगैरे सुद्धा असतात राहण्यासाठी. तर आणि त्यानंतर रात्र उशिरापर्यंत इथे मंदिरसुद्धा ओपन असतं, तर आपण इथे दर्शन वगैरे सुद्धा घेऊ शकतो. तर अशा प्रकारे असं आमचं आजचं salasar balaji mandir आणि खाटुश्याम मंदिर इथे दोघांचं दर्शन झालं आणि प्रवाससुद्धा आमचा छान झाला. तर तो त्यानंतर आम्ही निघालो बस स्टॉपकडे. तर हा आहे तोरणद्वार, म्हणजे खाटुश्याम मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार, याला तोरणद्वार म्हणतात.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा पुन्हा एका नवीन जयपूरच्या व्लॉगमध्ये.
राधे राधे.